काही काही वेळेला काय असतं माहिती का, की सगळ्यांची अशी एक डिमांड असते, मागणी असते की एकदम मस्त भाजी चविष्ट झाली पाहिजे, तोंडाला चव येणारी पाहिजे असते. मग त्याच्याकरता पनीर, मशरूम अगदी सगळे डोळ्यापुढे आपल्या फेर धरून उभे असतात. त्यातली कुठली भाजी करावी हा मोठा प्रश्न उभा असतो. पण ती भाजी झटपट हवी, जास्त वाटण गाटण करायचं म्हटलं ना की पुन्हा सगळं ढेपाळतं आणि कंटाळा यायला लागतो. आणि विशेषतः उन्हाळा असला ना तर अगदी हमखास या गोष्टी होतात, कंटाळा लवकर येतो, कारण इतकं ऊन असतं की खरंच स्वयंपाकघरामध्ये जास्त वेळ राहावंसं वाटत नाही. आजची जी रेसिपी आहे ना ती झटपट होणारी, चवदार आहे आणि मुख्य म्हणजे तोंडाला चव येणार आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी आहे. आजच्या रेसिपीचं नाव आहे अचारी आलू. अतिशय सोपी आहे. इतकी सोपी रेसिपी बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि अचारी आलू कसा करतात तो बघूया. आपण अर्धा किलो बटाटे अंदाजे उकडून घेतलेत आणि त्याच्या अशा चौकोनी चौकोनी फोडी करून घेतल्या. आता पहिल्यांदा आपण आचारी मसाला करून घेऊया. त्याच्याकरता आपण 2 चमचे धन्याची पावडर घालूयात, पाव चमचा मिऱ्याची पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा कलौंजी, 1 चमचा बडीशोप पावडर. आता हा आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. आता आपण छान मस्तपैकी आपली भाजी तयार करायला घेऊया. प्रथम आपण कढईमध्ये तेल घालून घेऊयात. तेल आपण थोडं जास्त घेतलंय, 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतले. त्याच्यात आपण आपले हे बटाटे आहेत हे थोडे थोडे घालून गुलाबी सर रंगावर तळून घेणार आहोत. आता आपण याचे चौकोनी तुकडे करून घेतलेत बरं का, पण तुम्हाला जर लहान बटाटे मिळाले ना ते घेतले तरी सुद्धा चालू शकतात. बटाटे उकडलेले असतील ना तर ही भाजी व्हायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. आणि हे सगळे मसाले एकत्र करून ठेवून द्यायचे की कामावरनं आलं की पटकन भाजी तयार होते. आणि मुख्य ही भाजी सगळ्यांना आवडते बरं का. बटाट्याच्या भाजीप्रमाणेच ही भेंडीची सुद्धा आचारी भेंडी करता येते, पनीरची सुद्धा करता येते, मशरूमची सुद्धा करता येते. त्यामुळे ज्यावेळेला तुम्ही हा आचारी मसाला करून ठेवा तेव्हा जरा अंमळ जास्तच करून ठेवायचा, एकत्र करून घट्ट झाकणाच्या बरणीत भरून ठेवायचा आणि महिन्यातनं एखाद्या वेळेला करायला काही अशा प्रकारची भाजी हरकत नाही. आपले परतले गेलेले बटाटे आपण हे काढून घेऊयात. जरा छान चव येण्याकरता असे परतून घ्यायचे. गुलाबीसर रंग आला तर उत्तमच, परंतु नाही आला तरी थोडेसे परतले गेले तरी सुद्धा चांगले लागतात. जर लहान बटाटे असतील ना छोटे छोटे गोल गोल तर ते चांगले पटकन तळले जातात.
आपण एक 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यात आपण जिरे घातले, त्यात आपण तयार केलेला जो मसाला होता ना अचार मसाला, तो आपण अंदाजे 3 चमचे हा अचार मसाला घातलाय. तो आपण थोडासा परतून घेऊयात. थोडासा परतल्यावर त्याच्यात लोणच्याचा मसाला आपण घालूयात. गॅस बंद केलेला आहे. त्याच्यात 2 चमचे लोणच्याचा मसाला घातला, कोथिंबीर घालूयात, थोडंसं पाणी घालूयात. चवीपुरतं मीठ आणि त्याच्यात आता आपण आपला हा जो बटाटा आहे ना तो घालून घेऊया. खरं म्हणजे आमचूर पावडर घातल्यामुळे याला चांगली आंबटसर चव आली असेल. त्यात आपण अर्ध लिंबू पिळूयात बरं का, म्हणजे आणखीन चव आपली छान होईल. अगदी 1 चमचाभर आपण लिंबाचा रस घातलाय. थोडासा लोणच्याचा मसाला मला कमी वाटला म्हणून मी याच्यात अर्धा चमचा लोणच्याचा मसाला आणखीन घातला. ह्याच्यात आपल्याला हवं असेल तर ज्यावेळेला आपण फोडणी केली ना त्यावेळेला हिरव्या मिरच्या सुद्धा परतून घातल्या तरी चालतात. मुख्य म्हणजे या भाजीमध्ये कांदा लसणाचा अजिबात उपयोग केलेला नाहीये बरं का, पण तरी सुद्धा ही भाजी इतकी खमंग लागते. या पद्धतीनेच आपण मशरूमची भाजी किंवा भेंडीची भाजी सुद्धा करू शकतो. ही आपली भाजी तयार झाली आहे की नाही. अगदी सोपी रेसिपी आहे, सगळे घरातले जिन्नस आहेत, फक्त आपल्या घरामध्ये लोणच्याचा मसाला पाहिजे, तो घरात असला तर ही रेसिपी मोजून 5 मिनिटांमध्ये होते. नक्की करून बघा आणि तुम्ही केल्यावर मला त्याचा अभिप्राय कळवा. तुमच्या अभिप्रायाची मी नेहमीच वाट बघत असते. धन्यवाद.